नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीचे प्रश्नपत्रिका पाहतोय. आत्तापर्यंत झालेले सर्व पेपर आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. ज्यांनी कोणी अजून ते व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या. त्यासाठी आपण एक स्पेशल प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे पोलीस भरती प्रश्नपत्रिका 2024साठी. तर ज्यांनी कोणी अजून पाहिले नसतील तर पाहून घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिल्यांदा आपण सोलापूर ग्रामीण पोलीस भरतीचा पेपर पाहूयात, कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारताचा पहिला दूरसंचार उपग्रह कोणता आहे? तर ॲपल आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतामध्ये मोबाईल सेवा केव्हा सुरू झाली? तर 1994मध्ये सुरू झाली आहे भारतामध्ये मोबाईल सेवा. पहिल्या जागतिक महायुद्धाचा कालावधी कोणता आहे? तर 1914 ते 1918 हा आहे पहिल्या जागतिक महायुद्धाचा कालावधी. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी हक्काचा बौद्धिक जाहीरनामा कोणत्या वर्षी संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत मान्य करण्यात आला? तर कोणत्या वर्षी हा मान्य करण्यात आला आहे? तर 1948ला, लक्षात ठेवा. पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये भारताला पहिले पदक कोणी मिळवून दिले? तर आपल्या भारताला पहिले पदक हे पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये मनु भाकर यांनी मिळवून दिले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, The Rise of Maratha Power हा ग्रंथ कोणी लिहिला? तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये करंटच्या चालू घडामोडीवरती प्रश्न विचारला जातोय. जर एखादी गोष्ट काल झाली असेल तर लगेच त्यावरती तुम्हाला दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये प्रश्न दिसेल. त्यासाठीच तुम्हाला त्याचासुद्धा अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकवरती 100% परीक्षेमध्ये प्रश्न असणार आहे. त्यासाठीच आपण त्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. ज्यांनी कोणी अजून तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या. 100% मित्रांनो त्यावरती प्रश्न असतो आणि आपण संपूर्ण माहिती त्यामध्ये घेतलेली आहे, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. तर नक्की पहा तो व्हिडिओ. कोणता नृत्य प्रकार केरळ या राज्याचा आहे? तर कथकली हा आहे. समाज प्रबोधनपर शतपत्रे लिहिणारे कोण आहेत? तर गोपाळ हरी देशमुख हे आहेत. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र बेंगॉल गॅझेट कोणी सुरू केले? तर हे जेम्स हिकी यांनी सुरू केले आहे. नीती आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर 2014ला झाली आहे नीती आयोगाची स्थापना. कायदे मंडळाचा विस्तार व लोकनियुक्त सदस्यांचे बहुमत या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड यांनी सुचवलेला सुधारणा कायदा केव्हा अंमलात आला? तर हा कायदा 1919मध्ये अंमलात आला आहे, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा. पुढचा प्रश्न, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर कर्णाम मल्लेश्वरी ही आहे. आपल्या भारतातील पहिली महिला आहे जिने ऑलिम्पिकमध्ये पहिले पदक मिळवले होते.
राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये सर्वोच्च न्यायालयामध्ये बंदी प्रत्यक्षित करण्याचा रीट दाखल करण्यात येतो? तर कोणत्या कलमांतर्गत? तर कलम 32 नुसार. इस्रोची स्थापना कधी झाली? तर 1969ला झाली आहे इस्रोची स्थापना. घटक राज्याचे विभाजन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर संसदला आहे. घटक राज्याचे विभाजन करण्याचा अधिकार हा संसदला आहे. पक्षांतर बंदीशी संबंधित राज्यघटनेतील परिशिष्ट कोणते आहे? तर परिशिष्ट 10 हे आहे पक्षांतर बंदीशी संबंधित. माहिती अधिकार अधिनियम अंतर्गत मागवलेली माहिती एखाद्या व्यक्तीच्या जीवित व स्वातंत्र्याशी संबंधित असेल तर अशी माहिती विनंतीचा अर्ज मिळवल्यापासून किती कालावधीत देणे अपेक्षित आहे? तर हे 48 तासामध्ये देणे अपेक्षित आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्ती संबंधित तरतूद कोणत्या कलमांमध्ये करण्यात आली? तर कलम 368 मध्ये करण्यात आलेली आहे घटना दुरुस्तीशी संबंधित तरतूद. दखलपात्र गुन्ह्यात आरोपीस अटक केल्यानंतर प्रवासाचा काळ वगळून किती वेळाच्या आत आरोपीला न्यायालयासमोर सक्षम हजर करणे आवश्यक आहे? तर त्यांना 24 तासात न्यायालयासमोर सक्षम हजर करणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न पहा, निवडणूक आयोगाची स्थापना भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये करण्यात आली? तर कोणत्या कलमाअंतर्गत होते निवडणूक आयोगाची स्थापना? तर कलम 324 नुसार होते, लक्षात ठेवा. मार्गदर्शक तत्त्वे हे कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत करण्यात आले? तर आयर्लंड देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेले आहेत मार्गदर्शक तत्त्वे. नेक्स्ट क्वेश्चन, वुलर सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर हे जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये आहे वुलर सरोवर. ट्विटर या समाज माध्यमाचे नवीन नाव काय आहे? तर एक्स आहे ट्विटरचे नवीन नाव. सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौकिमी आहे? तर 14,895 चौकिमी आहे सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ. पहा मित्रांनो, मी आधीसुद्धा तुम्हाला सांगितलंय की तुम्ही ज्या जिल्ह्यातून फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यावर सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जात आहेत, त्यासाठी तुम्हाला त्या जिल्ह्याची संपूर्ण माहिती असायला पाहिजे परीक्षेला जाण्याअगोदर. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आत्तापर्यंत झालेले पोलीस भरतीच्या क्वेश्चन पेपरची PDF हवी असेल तर ते घेऊ शकतात. 7 जुलै ते 9 ऑगस्टपर्यंत तुम्हाला सर्व चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत, त्यामध्ये पेपरला विचारलेले उत्तरासहित. तर ज्यांना ही PDF हवी असेल त्यांनी QR कोडवरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, त्या पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, लगेच तुम्हाला त्याची PDF पाठवली जाईल. मित्रांनो, आत्ताच्या पोलीस भरतीला जास्तीत जास्त प्रश्न GKवर विचारले जात आहेत, जेणेकरून तुम्हाला या PDFचा फायदा घेता येईल आणि परीक्षेमध्ये प्रश्न रिपीटसुद्धा होत आहेत. त्यासाठी मित्रांनो, या प्रश्नांचा सराव नक्की करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये याची नक्कीच मदत होईल.
चला, पुढचा प्रश्न आहे आपला, संत सावता माळी यांचे समाधीस्थळ कुठे आहे? तर आरण या ठिकाणी आहे. सोलापूर जिल्ह्यात तालुक्यांची संख्या किती आहे? तर 11 आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये तालुक्यांची संख्या आहे 11. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये प्रतिमहा किती अनुदान मिळणार आहे? तर यामध्ये महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे प्रतिमहा. नेक्स्ट क्वेश्चन, संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीची रचना कोठे केली? तर नेवासा या ठिकाणी केली आहे. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर नुकताच झालेला हल्ला कोणत्या राज्यात झाला? तर हा हल्ला पेनिसिल्व्हिया या राज्यामध्ये झाला आहे. पुढचा प्रश्न, इस्रायल देशाने कथितरित्या नुकतेच ठार केलेल्या हमास संघटनेच्या नेत्याचे नाव काय आहे? तर इस्माईल हनियेह हा आहे त्या संघटनेच्या नेत्याचे नाव. भारतामध्ये सध्या वैयक्तिक दात्यांसाठी सर्वोच्च कर दर किती आहे? तर 30% आहे. नेक्स्ट क्वेश्चन, टांझानियामधील किलीमांजारो हा ज्वालामुखी कोणत्या प्रकारचा आहे? तर हा ज्वालामुखी मृत प्रकारचा आहे. New York stock exchange index कोणता आहे? तर डो जोन्स हा आहे. प्रधानमंत्री मुद्रा योजना अंतर्गत जास्तीत जास्त किती कर्ज मिळू शकते? तर 10 लाखपर्यंत कर्ज मिळू शकते प्रधानमंत्री मुद्रा योजना अंतर्गत. पहा मित्रांनो, सोलापूर ग्रामीण पोलीस भरतीला सर्वात जास्त जीकेचे प्रश्न विचारण्यात आले होते, त्यावरती सर्वात जास्त भर होता. ज्यांनी कोणी जीकेचा चांगला अभ्यास केला असेल त्यांना आउट ऑफ मार्क मिळाले असतील. जवळपास 50च्या जवळपास प्रश्न जीकेचे होते. महाराष्ट्रात राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र कुठे आहे? तर सोलापूरला आहे. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर सुकुमार सेन हे आहेत भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त. आणि मग आता मला सांगा की आता सध्या कोण आहेत आपल्या भारताचे निवडणूक आयुक्त, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. भारतीय घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतात? तर कोणत्या कलमानुसार? तर कलम 141 नुसार. पुढचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार नागरिकांची मूलभूत कर्तव्य विहित केली आहेत? तर कोणत्या कलमामध्ये? तर कलम 51 अ मध्ये. फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 या संहितेची जागा कोणत्या नवीन संहिता अधिनियमाने घेतली आहे? तर फौजदारी प्रक्रिया संहिता आता कोणत्या नवीन नावाने आहे? तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या नावाने आहे. पुढचा प्रश्न, युरोपातील प्रबोधनाचा उत्कर्ष काळ कोणता आहे? तर 15वे व 16वे शतक हे आहे युरोपातील प्रबोधनाचा उत्कर्ष काळ.
पृथ्वी प्रदक्षिणेस निघालेला पहिला प्रवासी कोण आहे? तर फर्डिनांड मॅगलन हा आहे. डचाची भारतातील पहिली वसाहत कोठे स्थापन झाली? तर मच्छलीपट्टणम या ठिकाणी डचाची भारतात पहिली वसाहत स्थापन झाली होती. छत्रपती शिवाजी महाराजांवर ग्रंथ लिहिणारा पहिला युरोपीय लेखक कोण आहे? तर कॉस्मो the गॉर्थ हा आहे युरोपीय लेखक, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर ग्रंथ लिहिला होता पहिल्यांदा. नेक्स्ट क्वेश्चन, अफगाणिस्तानचा बादशहा अहमद शाह अब्दाली यांनी भारतावर पहिली स्वारी केव्हा केली? तर 1748ला केली होती. डिप्रेस क्लास मिशनची स्थापना कोणी केली? तर महर्षी वीरा शिंदे यांनी केलेली आहे डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना. परमहंस सभेची स्थापना कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे परमहंस सभेची स्थापना. अनुशीलन समिती या क्रांतिकारी संघटनेचे प्रमुख कोण होते? तर अरविंद घोष हे होते. गोवा मुक्ती आंदोलनात 8 वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा होऊन पोर्तुगालच्या तुरुंगात कोणास ठेवण्यात आले होते? तर डॉक्टर TB Cunha यांना ठेवण्यात आले होते. भारतामध्ये पहिली रेल्वे कोणत्या वर्षी धावली? तर 1853मध्ये धावली आहे मुंबई ते ठाणे या मार्गावर आपल्या भारतामध्ये पहिली रेल्वे. पुढचा प्रश्न, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर स्वामी विवेकानंद यांनी केली आहे. पुण्यामध्ये अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केले होते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील मवाळ युग कोणते आहे? तर 1885 ते 1905 हा मवाळ युग आहे स्वातंत्र्य लढ्यातील. जपान ब्रिटन युद्धातील युद्धबंदी झालेल्या भारतीय सैनिकांची आझाद हिंद सेना ही पलटण कोणी तयार केली? तर रासबिहारी बोस यांनी तयार केली होती. बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन या गिरणी कामगारांची संघटना कोणी स्थापन केली? तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी ही संघटना स्थापन केली होती. भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण आहेत? तर डॉक्टर आनंदीबाई जोशी या आहेत आपल्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर. गोवा हे राज्य पोर्तुगीजांच्या वर्चस्वातून केव्हा मुक्त झाले? तर 1961ला मुक्त झाले. पहिला राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर न्यायमूर्ती एस फाजल अली हे आहेत. राज्यसभामध्ये किती सदस्यांची राष्ट्रपती नेमणूक करतात? तर राज्यसभामध्ये एकूण 12 सदस्यांची राष्ट्रपती नेमणूक करतात.
महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर विधान परिषदेची सदस्य संख्या आहे 78. अणुऊर्जावर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी कोणती आहे? तर अप्सरा आहे. पहा, आत्ता आपले सोलापूर ग्रामीणचे प्रश्न संपले आहेत मित्रांनो. सर्वात जास्त GKचे प्रश्न विचारण्यात आले होते. चला आता आपण पुणे ग्रामीण पोलीस चालक भरतीचा पेपर पाहूया, जो की 9 ऑगस्टला झालेला आहे. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात नागरिकांसाठी सेवेची हमी देणारा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? तर हा कायदा 2015ला लागू झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यासाठी भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात दुरुस्ती करण्यात आली? तर भाग 9 आणि 243 कलम यामध्ये दुरुस्ती करण्यात आली होती ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यासाठी. महाराष्ट्रात पंचायत राज सुरुवात केव्हा झाली? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पंचायत राजची सुरुवात ही 1 मे 1962ला झाली आहे. जिल्हा परिषदेच्या समिती व्यवस्थेत सर्वात महत्त्वाची भूमिका कोणत्या समितीची आहे? तर स्थायी समितीची सर्वात महत्त्वाची भूमिका आहे. महाराष्ट्रातील कोणते व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिले डार्क स्काय पार्क बनले आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील पेंच व्याघ्र प्रकल्प हे बनलेले आहे dark sky park. Next question, Sheikh Hasina या 2024 साली कितव्यांदा बांगलादेशात पंतप्रधानपदी निवडून आल्या? तर त्या पाचव्यांदा निवडून आल्या होत्या. 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू भाकरने कोणत्या क्रीडा प्रकारात कांस्य पदक मिळवले? तर त्यांनी 10 मीटर एअर पिस्तूल या प्रकारामध्ये कांस्य पदक मिळवले आहे. आपल्या भारतासाठी त्यांनी पहिले पदक मिळवले होते. नेक्स्ट क्वेश्चन, खडकवासला धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आला? तर मुठा नदीवर बांधण्यात आला आहे खडकवासला धरण. 2024 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत एकूण किती महिला खासदार निवडून आल्या? तर 74 महिला खासदार निवडून आल्या आहेत 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये. पुढचा प्रश्न पहा, लक्षद्वीप बेटाची राजधानी कोणती आहे? तर कावरत्ती ही आहे लक्षद्वीप बेटाची राजधानी. कोणता देश प्रथमच पुरुषांच्या T20 विश्वचषकासाठी पात्र ठरला? तर युगांडा हा देश ठरला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्माइलिंग बुद्ध हे सांकेतिक नाव कोणत्या ऑपरेशनचे होते? तर पोखरण 1 या ऑपरेशनचे नाव होते स्माइलिंग बुद्ध हे सांकेतिक नाव. पुष्पक 2ची यशस्वी चाचणी कधी करण्यात आली? तर 22 मार्च 2024ला करण्यात आली होती. मार्च 2024मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर भूतान या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे मार्च 2024मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. त्याचबरोबर अजून कोणत्या देशाचा त्यांना सर्वोच्च सन्मान मिळाला आहे? तर रशिया या देशाचा सुद्धा त्यांना सर्वोच्च सन्मान मिळाला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेला आहे मित्रांनो.
शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये परकीय देशाशी व्यवहार कोण पाहत असे? तर सुमंत हे पाहत होते परकीय देशाशी व्यवहार. आता आपण पाहूयात सोलापूर ग्रामीण पोलीस चालक भरतीचे प्रश्न, जो की 9 ऑगस्टला हा पेपर झालेला आहे. तर पहा कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते. भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाला किती प्रतिनिधी उपस्थित होते? तर 72 प्रतिनिधी उपस्थित होते भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाला. पुढचा प्रश्न, भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी याचे क्षेत्र कुठे आहे? तर हे आहे बॅरन बेट या ठिकाणी. कोणत्या भूकंप लहरी जास्त विध्वंसक असतात? तर भूपृष्ठ लहरी या असतात जास्त विध्वंसक. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराज आणि इंग्रज यांचा संबंध सर्वप्रथम कोणत्या प्रकरणात आला होता? तर अफजल खान यांच्या प्रकरणामध्ये सर्वात पहिल्यांदा शिवाजी महाराज आणि इंग्रज यांचा संबंध आला. फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केव्हा झाली? तर 1664ला झाली आहे. अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा कोणी तयार केला? तर थॉमस जफरसन यांनी हा जाहीरनामा तयार केला होता. पृथ्वीवरील सर्वात मोठे महासागर कोणते आहे? तर प्रशांत महासागर हा आहे आपल्या पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर. सागरी लाटांचे खनन कार्यामुळे कोणते भूरूप निर्माण होते? तर तरंग घर्षित मंच निर्माण होते. सर्वसाधारणपणे महासागरी जलाची क्षारता किती असते? तर 35% असते. पुढचा प्रश्न पहा, भारतीय खेळाडू नीरज चोप्रा यांनी ऑलिम्पिक 2024मध्ये कोणते पदक मिळवले आहे? तर त्यांनी रौप्य पदक मिळवले. किती मीटर भाला फेकून त्यांनी हे पदक मिळवले आहे? तर 89.45 मीटर त्यांनी भाला फेकला होता. तर पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये हा सुद्धा प्रश्न विचारला जातो, त्यासाठीच नोट डाऊन करून घ्या. स्वातंत्र्यपूर्व काळात मोपला शेतकऱ्यांनी देशाच्या कोणत्या प्रदेशात उठाव केला होता? तर केरळमध्ये हा उठाव केला होता त्यांनी. नेक्स्ट क्वेश्चन, स्वतंत्रपूर्व काळात सोलापूर येथे गिरणी कामगारांच्या हडताळामध्ये काढण्यात आलेल्या मोर्चावर गोळीबार करण्यात आला होता. त्यामध्ये शंकर शिवदारे यांच्यासह अनेक स्वयंसेवक मृत्युमुखी पडले. ही घटना कोणत्या वर्षीची आहे? तर ही घटना 1930ची आहे. बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली आहे. हैदराबादचे विलिनीकरणाच्या वेळी निजामाविरुद्ध करण्यात आलेल्या पोलीस कारवाईत कोणते सांकेतिक नाव देण्यात आले होते? तर मित्रांनो, हा प्रश्न कितीदा रिपीट झालेला आहे, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेत विचारण्यात आला होता. तर याला ऑपरेशन पोलो हे नाव देण्यात आले होते.
वेरूळ येथील जगप्रसिद्ध कैलास मंदिर कोणाच्या काळात बांधले गेले? तर हे कैलास मंदिर राष्ट्रकूट यांच्या काळात बांधले गेले होते. भारतामध्ये धवल क्रांतीच्या संदर्भात कोणाचे महत्त्वाचे योगदान आहे? तर डॉक्टर वर्गीस कुरियन यांचे महत्त्वाचे योगदान आहे भारतामध्ये धवल क्रांतीच्या संदर्भामध्ये. नक्षलवादी चळवळ भारतातील कोणत्या राज्यात सर्वप्रथम सुरू झाली? तर ही चळवळ पश्चिम बंगाल या राज्यामध्ये सुरू झाली होती. बांगलादेशात नुकतेच स्थापन झालेल्या अंतरिम सरकारचे प्रमुख कोण आहेत? तर मोहम्मद युनुस हे आहेत. महाराष्ट्रात जिल्हा परिषदेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1962ला झालेली आहे महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेची स्थापना. जून 2024मध्ये आंतरराष्ट्रीय अवकाश केंद्रावर गेलेले भारतीय कोण आहेत? तर सुनीता विल्यम्स हे आहेत. भारताच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर के. सी. नियोगी हे होते आपल्या भारताच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. नेक्स्ट क्वेश्चन, पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता आहे? तर 1951 ते 1956 हा आहे पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी. आत्मीय सभेची स्थापना कोणी केली? तर राजा राममोहन रॉय यांनी केलेली आहे आत्मीय सभेची स्थापना. Next question, viceroy Lord Wavell यांनी वेव्हेल योजना कोणत्या वर्षी जाहीर केली? तर 1945ला ही योजना त्यांनी जाहीर केली होती. गुगामल राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर अमरावती या ठिकाणी आहे गुगामल राष्ट्रीय उद्यान. विशाखापट्टणम हे बंदर कोणत्या राज्यात आहे? तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आतापर्यंत झालेले पोलीस भरतीचे क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात. 7 जुलै ते 9 ऑगस्टपर्यंतचे तुम्हाला प्रश्न त्यामध्ये मिळणार आहेत, चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे, जे की परीक्षेला विचारलेले आहेत. वन लाईनर क्वेश्चन आन्सरमध्ये तुम्हाला PDF मिळणार आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी QR कोडवरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला, लगेच तुम्हाला त्याची PDF पाठवली जाईल. तर प्रत्येकाने ही PDF घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये भरपूर फायदा होईल. माळढोक पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे हे पक्षी अभयारण्य. भारतीय संविधानाची मूळ संरचना कोणत्याही परिस्थितीत बदलणार नाही हे कोणत्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयात स्पष्ट केले? तर केशवानंद भारती यांच्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने भारतीय संविधानाची मूळ संरचना कोणत्याही परिस्थितीत बदलणार नाही हे स्पष्ट केले. अलिखित संविधान कोणत्या देशाचं आहे? तर युनायटेड किंगडम या देशाचं आहे अलिखित संविधान. कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा दिला आहे? तर 73वी घटना दुरुस्ती. तर या घटना दुरुस्तीने पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा दिलेला आहे.
संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा समितीमध्ये कायम राष्ट्रीय किती असतात? तर 5 असतात. भारतात नोकरशाहीची सुरुवात कोणी केली? तर लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी केलेली आहे भारतामध्ये नोकरशाहीची सुरुवात. भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल व पहिला व्हॉइसरॉय कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग हा होता. नेक्स्ट क्वेश्चन पहा, जहाल व मवाळ यांच्या विचारसरणीमधील मतभेद राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनात विकोपास गेले? तर कोणते अधिवेशन होते ते? तर 1907चे सुरत अधिवेशन, लक्षात ठेवा. राष्ट्रीय सभा व मुस्लिम लीग यांच्यामध्ये समिट राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनात घडून आला? तर 1916चे लखनौ अधिवेशन, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे आहेत परीक्षेत विचारलेले प्रश्न. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनासुद्धा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी PDF घेऊन टाका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अभ्यासात आणि परीक्षेमध्ये तुम्हाला याचा फायदा होईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.